नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जरंडेश्वर शुगर मिल्सने तीळगंगा नदीपात्रात पाणी सोडले नाही, पाणी दूषित होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कुमठे येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा दावा. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्स प्रायव्हेट लिमिटेड या साखर कारखान्यामुळे कोरेगाव तालुक्याचे नंदनवन झाले असून साखर कारखान्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आहे. कारखान्याचा गळीत हंगाम मार्च 2025 मध्ये संपला असून कारखान्याने मळीयुक्त डिस्टलरीचे रासायनिक पाणी तीळगंगा नदीपात्रात सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कुमठे येथील लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी या संदर्भात प्रसिद्धीस दिलेले पत्रक आणि माहिती ही पूर्णपणे चुकीची असून वस्तुस्थितीचा विपर्यास करणारे आहेत. कुमठे गावातील ऊस उत्पादक शेतकरी यांनी या प्रकाराचा निषेध करत आहोत. शेतकरी शुभम जगदाळे, शुभम चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य संभाजी चव्हाण, शिवाजी रोमन, तन्वेश जगदाळे, युवराज जगदाळे, निखिल जाधव, चैतन्य जगदाळे, सोमनाथ जाधव, महेश जाधव, विकास जगदाळे, सुशांत पवार, महेंद्र जगदाळे यांनी स्वाक्षरी करून गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजता पत्रक प्रसिद्धीस दिले आहे. त्यामध्ये त्यांनी नमूद केले आहे की जरंडेश्वर शुगर मिल्समुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला असून ऊस शेतीचे क्षेत्र वाढले असून चांगला ऊस दर, वेळेत ऊसाचे गाळप यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आहे. वास्तविक राजकीय हेतूने जाणीवपूर्वक साखर कारखान्याची बदनामी करण्याच्या भूमिकेतून त्यांनी खोटे नाटे पत्रक प्रसिद्धीस दिले असून त्याद्वारे कारखान्याची आणि कुमठे गावाची विनाकारण बदनामी केली असल्याचे शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिले. या प्रकाराचा आम्ही निषेध करत आहोत, असे त्यांनी स्पष्ट केले. वास्तविक पाहता अतिवृष्टीची परिस्थिती असून कोरेगाव तालुक्यात गेल्या 15 दिवसात प्रचंड पाऊस झाला आहे. ओढे नाले भरून वाहत असून तीळगंगा नदीला पूर येऊन गेले आहे. सद्यस्थितीत नदीला चांगले आणि पिण्यालायक पाणी असून कोठेही मळीयुक्त आणि रासायनिक पाणी आलेले नाही अथवा सोडण्यात आलेले नाही. आम्ही सर्व शेतकरी दररोज शेती कामासाठी तीळगंगा नदीकाठी आपापल्या शेतात असतो. आम्हाला कधीही मळीयुक्त अथवा रासायनिक पाणी दिसलेले नाही. लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी सवंग लोकप्रियतेसाठी आणि स्वतःची प्रतिमा उंचवण्यासाठी कारखान्यावर खोटेनाटे आरोप केले आहेत. प्रत्यक्षात वस्तुस्थिती तशी नाही, असेही या शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिले.
कारखान्यामार्फत गेली 2 वर्षे 30 लाख रुपये फंड आलेला आहे, तरी गावात कोणती विकास कामे झालेली नाहीत. तरी आत्ताचा प्रश्न कोणता आहे आपला? पाण्याचा. तर पाणी आपण तुमच्या पुढं चेक करूया, कसं आहे काय, बिकरमध्ये चेक करूया, आपल्याला काही अडचण नाही. घे रं, पाणी घे. हे बघा पाणी. आता हे पाणी मळीचं आहे का का नाही ते कोणीही सांगावं मला. मळीचं पाणी कसलं असतं आणि हे पाणी कसलं असतं ते कोणीही सांगावं आणि काहीही करावं.
जर मळीचं पाणी असतं तर ह्या पाण्यात तुम्हाला दूषितपणा, पिवळसरपणा किंवा कुठला कोणता डार्कनेसपणा आला असता, ते तुम्हाला समजलं असतं. कारखाना बंद होऊन 2.5 ते 3 महिने झाले. त्यामुळं कारखाना बंद झाल्यानंतर मळीचं पाणी येऊ कसं शकेल, ते कुणी पण सांगावं. आणि डिस्लरी प्लांटमध्ये पाण्याचा वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे. ती वॉटर ट्रीटमेंट प्लांट पाणी रिसर्क्युलेशन करून त्या डिस्लरीमध्ये आम्ही पाठवतो पाणी. मी कारखान्याचा एक कर्मचारी आहे. त्यामुळं आमचा RO, PCTP plant, ETP plant, effluent treatment plant आणि CPU plant, condensate polishing unit हे तीन प्रकारचे प्लांट आहेत. त्यामुळे पाणी कारखान्याचं खाली काय येत नाही. गावामध्ये कोणती रोगराई वगैरे काय पसरली नाही.
शुभम जगदाळे बोलतो. तर सरपंचांनी जे कारखान्याला वेठीस धरून जे तक्रारी करायचं काम चालू ठेवलेलं आहे, तर यात ग्रामस्थांचा कोणताही फायदा नसून स्वतःच्या हव्यासापोटी काय कारस्थान चालू आहे. आणि गावची लोकसंख्या 6-6.5 असून त्यातलं 100 माणूस फक्त कारखान्याच्या विरोधात आणून दाखवावं आणि हे पाण्याबद्दल कुणीही सांगावं की ही पाणी मळीच आहे. आपण म्हणाल ती द्यायला तयार आहे. सरपंचांचा कारखान्याविरोधात विनाकारण कारखान्याला नाहक ठरवून कायम तक्रारी करून स्वतःच्या स्वार्थापोटी काहीतरी सरपंचांचं चालू असल्यामुळे गावाच्या नदीला कुठेही पाणी तुम्हाला मळीयुक्त दिसत नाही ना. ग्रामस्थांना कोणतीही मदत करण्यासाठी तयार आहे.
आणि
सरपंचांचं यात कुठलाही मदतीचा हेतू नसून स्वतःच्या स्वार्थापोटी ही तक्रारीचं काम चालू आहे सरपंचांचं.